प्रसूतीपूर्व काळजी आणि पालकत्वाची पुन परिभाषित करण्यासाठी आधुनिक विज्ञानासह प्राचीन ज्ञानाचे मिश्रण करणारे एक अद्वितीय व्यासपीठ म्हणजे क्रांतिकारी गर्भसंस्कार चॅलेंज ॲप आहे. ॲपचे संस्थापक विष्णू माने यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात ॲपचा प्रवास आणि जगभरातील कुटुंबांवर झालेला त्याचा खोल परिणाम उलगडण्यासाठी माध्यम प्रतिनिधी, पालक आणि तज्ज्ञांना एकत्र आणले. मे दोन हजार वीस मध्ये लॉन्च झालेल्या या ॲपने अठरा हजारहून अधिक नावनोंदणी करणाऱ्यांच्या आयुष्याला स्पर्श केला आहे आणि अठराहून अधिक देशांमधील अडीच लाख लोक या कार्यशाळेत सहभागी झाले आहेत. पालकांना त्यांच्या जन्म झाला नसलेल्या मुलांच्या भावनिक, बौद्धिक आणि मानसिक विकासाला चालना देण्यासाठी सर्वसमावेशक टूल किट प्रदान करते. या इव्हेंटमध्ये ज्या पालकांच्या आणि त्यांच्या मुलांच्या जीवनावर ॲपने गंभीरपणे प्रभाव पाडला आहे, अशा पालकांची मनापासून प्रशंसापत्रे वैशिष्ट्यीकृत केली आहेत. यात काही उत्कृष्ट कथांचा देखील समावेश करण्यात आला आहे.